बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर परिसरात रात्री धक्कादायक घटना घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 नायगाव फाट्यानजीक येथील बायोडिझेल पंपावर गुदमरून दोन तरुणांचा मृत्यू झाला, तर तिसरा तरुण अत्यवस्थेत असून त्याला तातडीने आयुष्यमान रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मृतकाची ओळख साजिद खान जलील खान वय 22 आणि मुस्ताक खान जब्बार खान वय 38 अशी झाली आहे. तर अत्यवस्थ तरुणाचे नाव आरिफ खान बशीर खान वय 38 असे आहे. हे तिघेही मलकापूर येथील पारपेठ प्रभागातील रहिवासी आहेत. माहिती मिळाल्याप्रमाणे ते दिनांक 25च्या रात्री 9:30 घराबाहेर पडले होते. घटनेची माहिती मृतकाच्या नातेवाईकांना रात्री 10:30 देण्यात आली. 12 वाजेच्या सुमारास अत्यवस्थ तरुणाला आयुष्यमान रुग्णालयात दाखल केले गेले, जेथे त्याच्यावर शर्थी उपचार सुरू आहेत. मृतकाचे शव उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले आहे. स्थानिक लोकांच्या माहितीनुसार नायगाव फाट्यानजीक बायोडिझेल पंप पूर्ण बंद होते. पारपेठ प्रभागातील तरुण या पंपाची टाकी स्वच्छ करण्यासाठी गेले होते की काही वेगळे कारण असावे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे आणि अनेक शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहे.